वारसांचे नाव वगळून इतरांनी जमीन विक्री केल्यास कायदेशीर वारसांना काय पर्याय आहेत? नमस्कार, मी आपला वकील मित्र ॲडव्होकेट कैलास नाईक. कायद्याचे म्हणजेच तुमच्या फायद्याचे बोलूया. एखादी व्यक्ती जर त्यांच्या स्थावर मिळकतीची विल्हेवाट न करता मयत झालेली असेल, त्या व्यक्तीचे काही वारस हे ती मिळकत ज्या गावी असते त्या ठिकाणी राहत असतात, तर काही वारस हे कामधंद्यानिमित्त परगावी राहत असतात. ते परगावी राहत आहेत याचा गैरफायदा घेऊन मिळकतीच्या गावी असलेले वारस हे फक्त आम्हीच वारस आहोत असे म्हणून त्या मिळकतीच्या उतार्यावर स्वतःचे नाव लावून घेतात. काही वारसांना वगळतात. बऱ्याच वेळा लग्न झालेल्या मुलींची नावेसुद्धा वारस म्हणून वगळली जातात. उतारे तयार झाल्यानंतर त्या मिळकतीची विल्हेवाट लावतात, विक्री करून टाकतात, सर्व रक्कम स्वतः घेतात. बऱ्याच वर्षानंतर त्या वगळलेल्या वारसांना इतर वारसांनी आपले नावच मिळकतीला लावलेले नव्हते, आपण ही वारस आहोत ही बाब लपवून का वारसांपैकी काही जणांनी स्वतःचे नाव मिळकतीला लावून मिळकत विक्री केली आहे असे समजते. त्यावेळी ज्यांचे नाव मिळकतीच्या उतार्यावरून वारस म्हणून वगळलेले आहे त्यांच्या पुढे दोन पर्याय असतात. एक म्हणजे जर मिळकतीच्या उतार्यावर अनेक वारसांच्या नावापैकी काही वारसांनी स्वतःची नावे लावलेली असतील तर त्यांची नावे मिळकतीच्या उतार्यावरील नोंदीप्रमाणे तशीच असतील तर उतार्यावर झालेली नोंद वरिष्ठ महसूल अधिकाऱ्याकडे चॅलेंज करता येते. लागलेली नोंद चुकीची आहे असे म्हणून अपील दाखल करून ती नोंद रद्द करून घेता येते. जर उशीर झालेला असेल तर विलंब माफीचा अर्ज दाखल करता येतो. आणि जर त्या काही वारसांनी उतार्यावर स्वतःचे नाव लावून मिळकत विक्री केलेली असेल तर स्वतःचा त्या मिळकतीमध्ये असलेला कायदेशीर हिस्सा वारसा हक्काने मिळावा यासाठी ते वारस दिवाणी न्यायालयामध्ये वाटप होऊन मिळण्यासाठीचा दावा दाखल करू शकतात. त्या केसमध्ये ज्यांनी खरेदी घेतली त्यांनाही पार्टी करावी लागते. अशा प्रकारचा वाटपाचा दावा दाखल केल्यानंतर त्या वारसांना वारसा हक्काने व कायद्याने जेवढा हिस्सा आहे तो हिस्सा वाटप करून मिळतो. स्वतःचा कायदेशीर हिस्सा असताना इतर वारसांनी त्रयस्थ व्यक्तीला मिळकतीची विक्री केली म्हणून ज्यांचे नाव वारस म्हणून वगळलेले आहे त्यांचा हिस्सा जाऊ शकत नाही व त्या वगळलेल्या वारसांचा हिस्सा खरेदी करणाऱ्याला मिळू शकत नाही. त्यामुळे कोणत्याही मिळकतीचे खरेदीखत करताना त्या मिळकतीचे हिस्सेदार कोण आहेत, मालक कोण आहेत व ती मिळकत उतार्यावरील लोकांना कोणत्या प्रकारे मिळालेली आहे याची खात्री करून घ्या, मगच मिळकतीचे खरेदीखत करा. आणि हे पाहण्यासाठी आपण त्या मिळकतीचे जर शेतजमीन असेल तर जुने फेरफारचे उतारे काढून पाहू शकता, जुने सातबाराचे उतारे काढून पाहू शकता. जर मिळकत खरेदी खताने घेतलेली असेल तर त्या मिळकतीचे खरेदी खत काढून पाहू शकता आणि त्या मयत झालेल्या व्यक्तीला नेमके किती व कोण वारस आहेत यांची चौकशीसुद्धा आपण जरूर करा. कारण सर्व वारसांना कायद्याने समान हिस्सा असल्यामुळे आपण एखाद्याकडून सर्व मिळकत खरेदी घेतल्यास सर्व मिळकतीची कायदेशीर मालकी व कब्जा आपल्याला कायद्याने प्राप्त होऊ शकत नाही. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला शेअर करा, court kacheri या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक इंस्टाग्रामवर पाहत असाल तर फॉलो जरूर करा.